Shri Swami Samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दूध उतू जाणे किंवा दूध सांडणे हे शुभ आहेत की नाही किंवा यामागचे काय संकेत आहेत? म्हणजेच बघा, आपलं लक्ष नसताना दूध उकळताना जर ते उतू गेलं तर ते शुभ आहे की अशुभ, आणि आपल्या हातून दूध सांडणं हे सुद्धा शुभ आहे की अशुभ, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, दररोजच्या जीवनामध्ये अगदी लहानशा कितीतरी घटना आपल्यासोबत घडत असतात, जसं की भांडं पडणं, दूध सांडणं किंवा दूध उतू जाणं यासारख्या घटना तर आपल्या अगदी भविष्याशी आणि येणाऱ्या प्रसंगाशी काहीतरी त्याचा संबंध असतो. मग बरेचसे लोक या गोष्टींना मानतात, काही नाही मानत. जर जे लोक मानत असतील तर त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. आपल्याला वाटत सुद्धा नाही की दूध उतू जाणं यात सुद्धा काहीतरी मोठा अर्थ आहे, म्हणजे ती गोष्ट आपल्याला काहीतरी संकेत देते. बघा, कधी कधी दूध फरशीवर सांडलं असेल किंवा गॅसवर सांडत असेल तर तो देखील एक शुभ संकेत असतो. काही गोष्टी या शुभ संकेत देत असतात व काही गोष्टी या अशुभ संकेत देत असतात. त्यापैकी बऱ्याच जणांना या संकेताबद्दल माहिती असते, काहींना नसते. आपल्या घरातील मोठी माणसे सांगतात दूध उतू गेलं असेल तर चांगलं झालं, या उलट काही गोष्टी घडल्या असतील तर ते म्हणतात चांगलं नाही झालं. अशी बरीचशी माहिती बऱ्याचशा लोकांना असते, काहींना नसते. काही गोष्टी आपल्यासोबत घडल्या की आपण घाबरून जातो. काही वेळेस ते चांगलं संकेत देतात तर काही वेळेस अशुभ संकेत देतात. म्हणून मी तुम्हाला असेच काही संकेत सांगणार आहे. ते अशुभ आहेत की शुभ आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, जर मांजर आडवं गेलं तर आपण म्हणतो की मांजर आडवी गेली म्हणून आपलं काहीतरी काम होणार नाही. या छोट्या छोट्या गोष्टी आपण मानत असतो. कारण बघा, आपलं या गोष्टी मानतो कारण काही जणांना याचा अनुभव देखील आलेला असतो. या घटना ज्या घडत असतात त्या आपल्या भविष्यात घडणाऱ्या प्रसंगांचा संकेत देत असतात. मग ते संकेत काही शुभ असतात तर काही अशुभ असतात. तर आता बघा, दूध उतू जाणं याचा अर्थ काय होतो, तर तुमचं घर हे दूध दुभत्यानं भरलेलं आहे. तसेच श्रीकृष्णांना दूध हे अतिशय प्रिय होते. असं मानतात की तुमचं लक्ष नाही आणि ते दूध जर उतू गेलं असेल तर तुमचं घर हे दूध दुभत्यांनी भरलेलं आहे. श्रीकृष्णाची कृपा तुमच्या घरावर आहे आणि सगळ्या गोष्टींनी तुमचं घर हे अगदी भरलेलं असेल. घरामध्ये अगदी आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण असेल.
जसं गोकुळामध्ये अगदी उत्साहाचं आनंदाचं वातावरण असतं, अगदी तसं आनंदाचं वातावरण भविष्यामध्ये तुमच्या घरामध्ये राहील असा त्याचा अर्थ असतो. तर बघा, आजची पिढी याच्यावर विश्वास ठेवत नाही, त्यांच्या मते या सर्व अंधश्रद्धा आहे. पण बघा, प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी तथ्य असतं. ज्यांना या गोष्टी मान्य आहेत त्यांना त्याचे काही अनुभव देखील आलेले असतात. तुम्हाला जर असा काही अनुभव आलेला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघा, जर आपल्या हातून नकळत दूध उतू गेलं तर ते शुभ असतं. याचा अर्थ असा असतो की आपल्याला भविष्यामध्ये काहीतरी चांगल्या गोष्टी होणार आहेत. जसं की आर्थिक लाभ होऊ शकतो, बऱ्याच दिवसांपासून अडकलेली कामे पूर्ण होऊ शकतात. थोडक्यात काय तर दूध उतू जाणं हे चांगलं असतं, पण दूध नकळतपणे उतू गेलं असेल तर ते चांगलं असतं. आणि बघा, जेव्हा घराची वास्तुशांती असते तेव्हा ब्राह्मण सांगतात की सगळ्यात पहिले किचनमध्ये गॅसवरती तुम्ही दूध उतू जाऊ द्यात, म्हणजेच दूध उतू जाईपर्यंत ते आपल्याला उकळवायचं असतं आणि मग त्याच्यावरती पहिला गोड पदार्थ केला जातो. तर हे जे काही एक आहे ते शुभ संकेत मानलं जातं, म्हणजे एक शुभ गोष्ट ती मानली जाते. म्हणून नकळतपणे दूध उतू गेलेलं चांगलं असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर का तुमच्या हातून दूध सांडलं तर ते अशुभ मानलं जातं. म्हणजे बघा, आपल्याकडून चुकून दुधाचं पातेलं फरशीवर जर सांडलं तर ती गोष्ट अशुभ मानली जाते. कारण बघा, धक्का लागून आपल्या हातून दूध सांडलं तर ती एक दुर्घटना मानली जाते. याचा अर्थ असा होतो की भविष्यात आपल्या आयुष्यात काहीतरी संकटे, दुःख हे येणार आहेत आणि त्याची चाहूल ही गोष्ट जी घडती आहे ती संकेत देत असते. जसं की जर आपल्याला काही काम मिळणार आहे तर ते दुसऱ्याला मिळू शकतं, काही घातपात होण्याची शक्यता असते, आर्थिक समस्या काही जाणवू शकतात, काही भांडण तंटे अशा काही गोष्टी त्या घरामध्ये घडणार आहेत, त्याची ते चाहूल देत असतात. दुर्घटना मग ती लहान असू शकते किंवा मोठी असू शकते, कधी कधी ती शारीरिक असू शकते, कधी कधी मानसिक असू शकते किंवा आर्थिक सुद्धा असू शकते. सांगायचं एवढंच आहे की दूध नकळतपणे उतू जाणं हे एक शुभ संकेत मानलं जातं. दूध आपल्या हातून जर सांडलं फरशीवर तर ते अशुभ मानलं जातं. तर त्या गोष्टी आपल्याला काहीतरी संकेत देण्याचा प्रयत्न करत असतात. तर अशातच तुम्हाला ही माहिती असेल की हा संकेत अशुभ आहे की शुभ आहे, तर अशा वेळी आपण काय करू शकतो. तर ही संकटे टाळण्यासाठी अमुक एका दिवशी तुम्ही सेवा करा, उपाय करा, स्वामींचा नामजप करा. या अमुक एका दिवशी आपण त्या गोष्टी करतो, त्याच्यामुळे आपले पाप जे आहे ते धुतले जातात. आपल्या नशिबात जे काही वाईट लिहून ठेवलेलं आहे, अडचणी, दुःख, येणारी संकटे आहेत तर ते संपून जातात, ते आपल्यापर्यंत येतच नाही. म्हणून अशा काही गोष्टी घडू नयेत आपल्या घरामध्ये, त्यासाठी आपल्याला वेळोवेळी अमावस्या, पौर्णिमेला किंवा जे काही सण असतात त्यावेळी आपल्याला काही उपाय किंवा सेवा या करायच्या असतात. प्रत्येक सणाच्या आधी मी तुम्हाला छोटे छोटे उपाय सांगत असते, जमतील तेवढे उपाय करत जा, तुम्हाला जसा वेळ मिळेल तेव्हा करत जा. जर आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.